अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. रात्रीच्या वेळी उभ्या असणाऱ्या आयशर टेम्पोला स्कॉर्पिओ गाडीनं धडक दिली. त्यामुळे स्कॉर्पिओ गाडीचं नुकसान भरपाई दे असं म्हणून आरोपींनी अतुल तनपुरे यांना लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील सडे इथे 1 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. अतुल बापूसाहेब तनपुरे हे राहुरी तालुक्यातील सडे इथे राहतात. ते राहुरी येथील बाजार समिती इथे भाजीपाला ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करतात. अतुल तनपुरे यांच्याकडे आयशर टेम्पो असून 31 ऑक्टोबर रोजी रात्री 11च्या दरम्यान तनपुरे यांचा आयशर टेम्पो बाजार समितीच्या पार्किंगमध्ये लावलेला होता. तेव्हा एका स्कॉर्पिओ गाडीनं उभ्या असणाऱ्या टेम्पोला धडक दिली. तेव्हा अतुल तनपुरे हे घरी असताना आरोपी विजय तांबे यानं त्यांना फोन केला आणि म्हणाला की तुझ्या आयशर टेम्पोला माझी स्कॉर्पिओची गाडी धडकली आहे, त्यामध्ये माझ्या स्कॉर्पिओचं नुकसान झालंय, त्याची भरपाई मला आत्ता पाहिजे. तेव्हा अतुल तनपुरे त्याला म्हणाला की माझा टेम्पो व्यवस्थित पार्किंग केलेला आहे, तूच टेम्पोला जाऊन धडकलाय, तेव्हा मी नुकसान भरपाई देणार नाही. तेव्हा आरोपी म्हणाला की तू नुकसान भरपाई दिली नाही तर तुझा टेम्पो फोडून टाकेल अशी धमकी त्यानं दिली. तेव्हा तनपुरे त्याला म्हणाले की सकाळी राहुरी मार्केटला माझे ऑफिसला या, मग काय झालं ते पाहू, असं म्हणून तनपुरे यांनी फोन कट केला. त्यानंतर 1 नोव्हेंबर रोजी रात्री 12च्या दरम्यान अतुल तनपुरे हे त्यांच्या घरामध्ये झोपलेले असताना त्यांना घराच्या खिडकीच्या काचा फुटल्याचा आवाज आला. तेव्हा त्यांनी उठून पाहिलं असता 3 जण त्यांच्या घराच्या खिडकीवरती दगड फेकून मारत होते.
तनपुरे हे घराच्या दरवाजामध्ये आले तेव्हा त्यांच्या समोर दोन इसम दारू पिऊन उभे होते आणि एक इसम पळून गेला. तेव्हा आरोपी अतुल तनपुरे यांना म्हणाले की तुझ्या उभ्या टेम्पोला आमची स्कॉर्पिओची गाडी रिव्हर्स घेताना धडकली आहे, त्याचं नुकसान भरपाई आम्हाला आत्ताच दे असं म्हणून शिवीगाळ केली. तेव्हा तनपुरे त्यांना म्हणाले की काय असेल ते सकाळी पाहू असं म्हणाले असता आरोपींना राग आला. तेव्हा आरोपींनी अतुल तनपुरे यांना घराच्या बाहेर ओढून लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा त्यांची पत्नी आणि वडील भांडणं सोडवण्यासाठी आले असता त्यांना देखील धक्काबुक्की करून ढकलून दिलं आहे आणि तसेच आमच्या गाडीची नुकसान भरपाई दिली नाही तर तुला जिवे मारू अशी धमकी देऊन आरोपींनी तनपुरे यांच्या डस्टर गाडीचं नुकसान केलंय. तेव्हा भांडणाचा आवाज आल्यानं आजूबाजूची लोकं तिथे जमा झाली. त्यांनी आरोपींना पकडून ठेवलं आणि पोलीस स्टेशनला फोन लावला. तेव्हा पोलीस पथकानं घटनास्थळी जाऊन दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांची काळ्या रंगाची विना नंबरची स्कॉर्पिओ गाडी जप्त करण्यात आली आहे. अतुल बापूसाहेब तनपुरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी विजय बाबासाहेब लांबे आणि सुनील बाळासाहेब म्हसे तसेच एक अनोळखी इसम अशा 3 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.